नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज करणार आहे अगदी घरच्या घरी घरगुती पद्धतीने जास्वंदाचं तेल करणार आहे मी. तर केस गळती हे सर्वात महिलांचं कारण असतं. तर सगळेच महिला आपले खूपच असं परेशान होतात की खूप भारी भारीचे प्रोडक्टसुद्धा वापरून त्यांचे केस गळती थांबत नाही. तर सर्वांचं हे हे एकच प्रॉब्लेम असतं. तर हे ऑइल तुम्ही पण नक्की यूज करा आणि तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान असं ह्याचा रिझल्ट आहे. तर मी सुद्धा हे तेल वापरलेलं आहे. तर चला मग नेमकं तेल कसं करायचं हे बघूया. तर इकडे मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि इकडे बघा मी एक तेलाची बॉटल घेतलेली आहे आणि इकडे मी थोडंसं कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथं फ्रेश असं जास्वंदाचे फुलं आहेत आणि इथं थोडेसे जवस आहे आणि इथे थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि इकडे बघा फ्रेश असं मी एक ॲलोवेरा घेतलेला आहे. तर इकडे बघा मी एक पातेलं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे लोखंडाची जर कढई असेल तर तुम्ही हे ऑइल लोखंडाच्या कढईमध्येच करा. तर इकडे बघा मी हे ऑइल सगळं ह्या पातेल्यामध्ये टाकून घेत आहे. जर तुम्ही हे तेल नेहमी जर वापरलात तर तुमचे केस छानपैकी वाढतात. तर ह्या तेलामुळं आपल्या केसांमध्ये कोंडा आणि पांढरे केस आणि केस गळतीसुद्धा थांबतं. तर आठ दिवसातून दोन वेळेस तरी हे तेल तुम्ही वापरा. जर आठ दिवसातून दोन वेळेस नाही जर झालं तर किमान एक वेळेस तरी तुम्ही हे तेल यूज करा. खूपच असं छान हे आपलं होममेड ऑइल आहे, विना केमिकलचं आहे आणि कोणतंच असं साईड इफेक्ट पण नाही आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा हे ऑइल नक्की करून बघा. तर इकडे बघा मी हे एक ॲलोवेरा घेतला होता आणि हे असं त्याच्यामध्ये कापून टाकत आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही असं मधूनसुद्धा त्याचं गर काढून तुम्ही टाकू शकता. तर दोन मिनटं हे ॲलोवेरा ह्या तेलामध्ये छानपैकी असं त्याला लालसर होजेपर्यंत ठेवायचं आहे. तर आता आपलं हे ॲलोवेरा छानपैकी लालसर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी थोडीशी कढीपत्ता पण टाकून घेत आहे आणि ह्याच तेलामध्ये आता थोडेसे मेथीचे दाणे आणि जवससुद्धा टाकलेले आहेत आणि छानपैकी हे थोडंसं लालसर होजेपर्यंत ह्या तेलामध्ये आपण असंच फ्राय करून घेऊयात.
तर आता मी टाकत आहे थोडेसे हे जास्वंदाचे फुलं. मी तीन जास्वंदाचे फुलं टाकत आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे होममेड ऑइल करत आहे. जर तुम्हाला हे ऑइल जर सूट झालं तर तुम्ही ह्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. तर इकडे बघा आपले हे तेल छानपैकी रेडी झालेलं आहे आणि आपलं हे मस्त सर्व साहित्य छानपैकी लालसर झालेलं आहे. हे तेल आपण दोन मिनटं थंड करून घेऊयात. तर बघा हे तेल मी एका वाटीमध्ये गाळून काढून घेतलेलं आहे. मी एक बॉटल तेल घेतलेलं होतं आणि इकडं बघा अर्धी वाटी आपलं हे तेल झालेलं आहे. तर बघा हे आपलं तेल छानपैकी कडून अर्धी वाटीत झालेलं आहे. तर मग कशी वाटले हे व्हिडिओ तुम्ही पण नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच भेटूया छान एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.